नमस्कार. पुरस्कार म्हणजे कार्यकर्तृत्वाचं मोजमाप आहे. पुरस्कार म्हणजे कार्यकर्तृत्वाचं मोजमाप आहे. पुरस्कार म्हणजे कौतुकाची शाबासकीची थाप आहे. पुरस्कार म्हणजे कौतुकाची शाबासकीची थाप आहे आणि ही थाप देण्यासाठी शासनाचे सर्व प्रतिनिधी उपस्थित आहेत. मी अधिक वेळ न घालवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार शहरी विभाग, हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्या प्रतिनिधी करतो. कृपया सर्वांनी लवकर लवकर यावं. माननीय मंत्री महोदयांनी वेळातला वेळ घालून या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. हो सर, हिंदनगर वाचनालय. हो. पुरस्काराचे स्वरूप एक लाख रुपयेचा धनादेश, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र. सदर वाचनालयामध्ये तीस हजार सहा चारशे पासष्ट ग्रंथ आहेत, तीस वर्तमानपत्र आहेत, एकशे अकरा नियतकालिके आहेत आणि पंधराशे सभासद यांचा नियमित लाभ घेत आहेत. शहरी विभाग अ वर्गाचं हे शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय आहे. रुपये एक लाख रुपयाचा धनादेश, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र तथा संविधान देऊन माननीय मंत्री महोदयाच्या हस्ते सदर ग्रंथालयाचा गौरव होत आहे. यानंतर शहरी विभागातील ब वर्गाचं ग्रंथालयाचं विवेकानंद सार्वजनिक वाचनालय नांदुरा.